नमस्कार. आज आपण एका अशा कथेकडे वळणार आहोत जी आपल्याला विचार करायला लावेल. विषय आहे तुम्बाड हा चित्रपट. चला जरा खोलवर जाऊन बघूया काय आहे हे प्रकरण.
नमस्कार. हो, तुम्बाड म्हणजे एक वेगळीच दुनिया आहे. लालसा, शाप आणि कुठेतरी अडकलेल्या मानवी स्वभावाची कहाणी. आणि याची सुरुवात होते हस्तर नावाच्या एका गूढ देवतेपासून.
हस्तर कोण होता हा नक्की? म्हणजे कथेनुसार.
कथेनुसार हस्तर म्हणजे सृष्टीच्या देवीचा पहिला पुत्र, तिचा अत्यंत लाडका.
अच्छा.
देवीने म्हणतात 16 कोटी देव जन्मले, पण हस्तर सगळ्यात जवळचा होता. पण इथेच म्हणजे गडबड झाली.
कसली गडबड?
हस्तरला हव्यास फार होता. त्याला देवीजवळ असलेलं सगळं सोनं हवं होतं. आणि फक्त सोनं नाही, तर धान्यसुद्धा.
अरे बापरे, म्हणजे सुरुवातच अतिलोभाने झाली म्हणायची.
अगदी. देवीच्या 16 कोटी मुलांमध्ये हा पहिला आणि सर्वात हट्टीसुद्धा. त्यानं सोनं मिळवलं सुद्धा. पण जेव्हा तो धान्याच्या मागे लागला, तेव्हा मात्र इतर देवांनी त्याच्यावर हल्ला केला. ते सहन नाही करू शकले.
मग देवीनी काय केलं?
देवीने त्याला वाचवलं. आपला मुलगा म्हणून माया होतीच, पण एका मोठ्या अटीवर वाचवलं.
अट? कोणती अट?
अट ही होती की त्याला कायमचं विसरलं जाईल. त्याची कोणीही पूजा करणार नाही. त्याचं नाव इतिहासात पुसलं जाईल. हा एक प्रकारचा शापच होता.
म्हणजे देवीनेच त्याला विस्मृतीत ढकललं, पण सोनं तर त्याच्याकडेच राहिलं.
सोनं घेतलं होतं त्यानं, पण तो स्वतः मात्र शापित झाला आणि विसरला गेला.
पण मग तुम्बाड गावात काय झालं? कथा तर तिथे सुरू होते खरी.
हो, तर अनेक युग गेली, लोक हस्तरला विसरून गेले. पण मग काही वर्षांपूर्वी तुम्बाड गावातल्या काही पूर्वजांनी त्याला परत आठवलं. आणि फक्त आठवलंच नाही, तर त्याचं मंदिरसुद्धा बांधलं.
अरे देवा, म्हणजे त्यांनी त्या विसरलेले देवत्वाला, त्या शापाला परत जागं केलं.
अगदी. आणि असं म्हणतात की तेव्हापासून त्या गावावर देवांचा जो कोप आहे तो अखंड पावसाच्या रूपात बरसत राहिला, सतत पाऊस.
म्हणजे तो पाऊस म्हणजे देवांचा राग होता, त्या लोकांनी हस्तरला परत आणल्यामुळे.
बरोबर. शाप जरी विसरले असले तरी त्याचे परिणाम तर भोगावे लागणारच होते आणि ते नव्याने सुरू झाले.
पण मग मला एक प्रश्न पडतोय, जर हा शाप होता तर त्या कुटुंबाने हस्तरला का पूजायला सुरुवात केली? म्हणजे का जागवलं त्याला?
इथेच तर कथेची खरी गंमत आहे. कारण हा शाप त्या कुटुंबासाठी एका विचित्र पद्धतीने वरदान ठरला.
वरदान?
कसं काय?
कारण हस्तर म्हणजे सोनं. त्याच्याकडे अमाप सोनं होतं. तो शापित होता, पण सोनं देऊ शकत होता.
अच्छा, म्हणजे त्यांना त्या शापातून सोनं मिळत होता म्हणून त्यांनी तो धोका पत्करला.
हो, पण ते सोनं मिळवणं म्हणजे काही सोपं काम नव्हतं. त्यासाठी एक विशिष्ट आणि खूप भयानक विधी करावा लागत असे.
काय विधी होता तो? तो विधी म्हणजे देवीच्या गर्भासारख्या एका ठिकाणी जायचं. ती जागा म्हणजे एक विहीर किंवा भुयार असावं. तिथे तो भुकेलेला हस्तर असायचा.
त्याला शांत करण्यासाठी कणकेच्या म्हणजे पिठाच्या बाहुल्या त्याच्यासमोर फेकायच्या.
कणकेच्या बाहुल्या का?
हा, कारण हस्तरला भूक लागलेली असायची. त्या बाहुल्या म्हणजे त्याच्यासाठी अन्न. त्या खाल्यात तो गुंतला की की मग त्याच्या शरीराच्या भागांमधून सोन्याची नाणी काढून घ्यायची, चोरून आणायची.
की मग काय? बापरे, हे ऐकायलाच किती भयानक वाटतंय. म्हणजे त्याचं लक्ष विचलित करून सोनं चोरायचं?
हो, आणि सगळ्यात महत्वाची आणि कठीण अट, त्याला स्पर्श करायचा नाही, अजिबात नाही, एक कण सुद्धा नाही.
कोणती? आणि जर स्पर्श झाला तर?
तर हस्तरचा तोच भयानक शाप लागतो जो त्याला देवीकडून मिळाला होता. माणूस अक्षरशः सडून जातो.
अच्छा, जसं त्या कुटुंबातल्या म्हातारीच्या बाबतीत झालं होतं, बरोबर?
जिला भिंतीत खिळे ठोकून जिवंत ठेवलं होतं. अगदी. ती बाई, तिला तो शाप लागला होता. ती फक्त झोपेत असतानाच खाऊ शकत होती. तिला जिवंत ठेवण्यासाठी अक्षरशः खिळे ठोकले होते. कल्पना करा, सोन्यासाठी काय किंमत होती ती.
म्हणजे हे चक्र पिढ्यानपिढ्या चालू होतं. प्रत्येक पिढी हाच धोका पत्करत होती.
हो, गरज म्हणून असेल किंवा लोभ म्हणून, हे सुरू होतं. धोका प्रचंड होता, पण सोन्याचा मोह त्याहून मोठा होता.
आणि मग येतो विनायक, कथेचा नायक. तो पण याच मार्गाने जातो, गरिबीतून बाहेर पडण्यासाठी.
बरोबर. विनायकच्या बाबतीत सुरुवातीला ती गरज वाटते. त्याला गरिबीतून बाहेर पडायचंय, कुटुंबाला चांगलं जीवन द्यायचंय. पण हळूहळू ती गरज कधी हाव बनते हे त्यालाही कळत नाही. तो त्या लालसेच्या चक्रात पूर्णपणे अडकतो.
म्हणजे सुटका नाहीच काय यातून? एकदा अडकलं की संपलं.
हीच तर खरी शोकांतिका आहे या कथेची. जी गोष्ट गरज म्हणून सुरू होते ती लवकरच अतृप्त लोभात बदलते आणि हा लोभ एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जातो, जणू काही वारसा हक्काने मिळतो.
खरंय, विनायक स्वतः तर अडकतोच, पण तो आपल्या मुलाला, पांडुरंगाला सुद्धा यात ओढतो, त्यालाही हेच शिकवतो.
हो, आणि तो मुलगा पांडुरंग, तो तर वडिलांपेक्षाही जास्त हट्टी आणि लोभी निघतो. त्याच्या डोळ्यात तीच हाव दिसते.
ती ओळ आहे ना चित्रपटात, सोजा वरना हस्तर आ जाएगा, ती फक्त मुलांना घाबरवण्यासाठी नाहीये मग.
नाही, अजिबात नाही. ती एका अर्थी त्या घराण्याचं भविष्य बनून जाते. एक न संपणारं दुष्टचक्र.
आणि त्यांची लालसा इतकी वाढते की त्यांना आता ती काही सोन्याची नाणी पुरेशी वाटत नाहीत.
बरोबर, त्यांची भूक वाढत जाते.
त्यांना आता हस्तरच्या कमरेला जी लंगोट आहे ती हवी असते, कारण म्हणतात की त्यात अमर्याद सोनं आहे.
हो, म्हणजे लोभाची परिसीमाच म्हणायची. किती धोकादायक विचार आहे हा. जिथे एक स्पर्शही प्राण घेऊ शकतो, तिथे संपूर्ण लंगोट चोरण्याचा विचार करणं.
इथेच कथेचं मूळ सूत्र दिसतं नाही का? माणसाची कधीही न संपणारी हाव आणि त्याचे किती भयंकर परिणाम होऊ शकतात.
अगदी. तो विधी, त्या कणकेच्या बाहुल्या, ती विहीर, ती भीतीदायक जागा, हे सगळं मानवी लोभाचं प्रतीक बनून जातं.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे प्रत्येक पिढी मागच्या पिढीच्या चुकांमधून काही शिकत नाही, उलट तोच लोभाचा वारसा आणखी तीव्रतेने पुढे चालवते.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? ही फक्त एका कुटुंबाची किंवा एका गावाची कहाणी नाहीये.
नाही, ही त्याहून खूप मोठी गोष्ट आहे. ही मानवी अस्तित्वात खोलवर रुजलेल्या लोभाची कथा आहे आणि त्या लोभाचे काय भयानक परिणाम होऊ शकतात याचं चित्रण आहे.
ही कथा आपल्याला सतत आठवण करून देते की जेव्हा लोभ किंवा हाव आपल्या विवेकावर आणि सावधगिरीवर मात करते,
तेव्हा विनाश अटळ असतो. तो शाप आणि वरदानाचा खेळ फार धोकादायक आहे. त्यात संतुलन साधणं जवळजवळ अशक्य आहे.
खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. त्या सोन्याच्या मोहापायी स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीलाही एका न संपणाऱ्या दुष्टचक्रात ढकलणं किती भयानक आहे हे.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. बघा, हस्तर एका अर्थी अमाप संपत्ती देतो आणि जवळजवळ अमरत्व सुद्धा देतो त्या म्हातारीच्या रूपाने. पण त्या बदल्यात एक भयंकर शाप देतो. आजच्या जगात आपल्या आजूबाजूला अशी कोणती गोष्ट असेल, कोणती इच्छा असेल ज्यासाठी माणूस असा धोकादायक सौदा करायला तयार होईल, स्वतःच्या माणूसपणालाच पणाला लावेल?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कोणत्या मोहापायी आपण असा धोका पत्करू शकतो?
नक्की विचार करा यावर.